कुलदैवत खंडोबाचा टाक आपण कसा ओळखायचा याविषयीची माहिती मी तुम्हाला माझ्या ह्या उपाय मराठी या चॅनलमध्ये देणार आहे. यापूर्वीचे माझे चंपाषष्ठी, खंडोबाचे जे नवरात्र वगैरेच्या याविषयीची माहिती मी तुम्हाला पूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ते अवश्य पहा. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रात कुलदैवत हे घोड्यावरचे कुलदैवत भरपूर ठिकाणी आहेत. काळभैरव, खंडोबा, ज्योतिबा ही देवस्थाने घोड्यावर बसलेले देव आहेत. तर ह्या घोड्यावर बसलेल्या देवाच्या टाकामध्ये खंडोबाचा नेमका टाक कसा ओळखायचा याविषयीची माहिती मी तुम्हाला देतो. बऱ्याच ठिकाणी काय करतात, जे व्यापारी आहेत, बनवणारे लोक आहेत, ते उगाच कोणताही खंडोबाचा टाक म्हणून विकतात. तर त्याचं कसं असतंय, खंडोबाची मूर्ती ही कशी असते, खंडोबाचा टाक हा कसा असतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मूर्तीसुद्धा बऱ्याच देवस्थानची देव असतात, त्यात खंडोबा, बानू म्हाळसाकांत किंवा सिद्धनाथ, जोगेश्वरी या असे जे काही देव आहेत त्या त्यांचे खंडोबाच्या घोड्यावरच बसलेल्या मूर्ती असतात किंवा फोटो असतात. तर त्यामध्ये नक्की आपण आपला देव कसा ओळखायचा, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खंडोबा हे घोड्यावर बसलेले असतात. पारंपरिक जो आपला फोटो आहे, पारंपरिक फोटो म्हणजे पूर्वी जे फोटो यायचा खंडोबाचा, आता जेजुरीचा डायरेक्ट मूर्तीचाच फोटो येतोय, पालीचा मूर्तीचाच फोटो येतोय, पण पूर्वी खंडोबाचा सेपरेट फोटो आपल्याकडं पूजला जायचा जुन्या पद्धतीनं. तर ते घोड्यावर बसलेला देव, मा म्हाळसाकांत बरोबर असलेली मणी आणि मल्ल या राक्षसाचा वध करताना ते घोड्यावर बसलेला देव त्रिशूलाने त्यांचा वध करतायत असा फोटो, खाली तर राक्षस पडलेला आणि त्यांच्या शेजारी कुत्रा हा असा फोटो पूर्वीचा असायचा. तर त्याच पद्धतीनं आतासुद्धा जो आपल्याकडे जे टाक आहे त्या टाकाच्या खाली टाकाच्या खाली खंडोबा आणि म्हाळसाकांत वर बसलेले आहेत आणि टाकाच्या खाली कुत्रा असला पाहिजे तरच तो खंडोबाचा टाक. काहींच्या ठिकाणी नाग असतो, काहींच्या ठिकाणी दुसरंच काय असतं, काहींच्या ठिकाणी काहीच नसतं. तर अशा फोटोला आपण, अशा खंडोबाचा टाक आपण विकत घेऊ नये. तर ज्या खंडोबाच्या टाकाच्या खाली कुत्रा आहे, खंडोबाच्या टाकाच्या खाली जो कुत्रा आहे तरच तो खंडोबाचा टाक म्हणून आपण तो पूजनात घ्यायचा आहे. आता मूर्तीचा काय फरक, तर मूर्तीचं काय आहे, काय देवांच्या घोड्यावरच्याच मूर्ती असतात, पण खंडोबाची जी मूर्ती असते ती खंडोबाची मूर्ती काकेला म्हणजे देवाच्या डाव्या बाजूला म्हाळसा का म्हाळसा म्हाळसा देवींची मूर्ती असते आणि खंडोबाची जी तलवार आहे ती उभी असते. ही खंडोबाची वैशिष्ट्य आहेत. म्हणजे खंडोबा देवाचं जर आपण मूर्ती बघितली तर त्याच्यामध्ये म्हाळसाकांत एक डाव्या बाजूला असतात आणि त्या काकेला बसलेला असतात असं दाखवलं आहे. म्हणजे घोड्यावरच बसलेला देव असतो, पण तो काकेला बसलेल्या म्हाळसाकांत असतात आणि तलवार जी असते ती उभी तलवार असते. काही देवांची आडवी तलवार असते, काहींची उभी तलवार असते आणि डोक्यावर मुकुट नसतो, फेट्या टाईप असतं. म्हणजे खंडोबा महाराजांचं कसं आहे, त्यांची जी पगडी आहे ती पगडी डोक्याला घातलेली असते. तर अशा प्रकारे खंडोबाचं टाक आणि खंडोबाची मूर्ती आपण अधिकृत चांगल्या दुकानातून खरेदी करायची आहे. टाकसुद्धा करताना त्या टाकाच्या मागे लाख भरलेली पाहिजे आणि त्याला तांब्याचं कवर पाहिजे. म्हणजे त्याच्यामुळं ती जो टाक आहे तो त्याचा जो आकार त्याच्यावर केलेला आहे तो चेपला जात नाही, त्यामुळे ती मूर्ती किंवा तो टाक छान उठून दिसतो. म्हणून आपण टाक बनवतानासुद्धा चांगल्या ठिकाणावर आपण टाक बनवा. तर जेजुरीला टाक सराफ म्हणून आहेत. जेजुरी हे पाली म्हणजे खंडोबाचं तीर्थक्षेत्र आहे, तर तिथं टाक सराफ म्हणून आहेत. तुम्ही ऑनलाईन जर बघितलं तर त्यांची माहिती तुम्हाला मिळेल. तर शक्यतो चांगल्या ठिकाणावरून तुम्ही ती बनवून घ्या. प्युअर चांदीची असावी. टाक रुपयाचे काही ठिकाणी बनवून देतात, काही ठिकाणी आता नवीन आलेलं ते मेटल आहे त्या मेटलचे बनवून देतात. दहा वीस रुपयाला तो टाक असतो, तर तसलं काय घेऊ नका. कुलदेवतेचे आपला टाक आहेत, तर कुलदेवतेचा टाक माझ्या माहितीप्रमाणे काहीतरी तीनशे साडेतीनशेच्या आसपास टाक सराफ जे आहेत जेजुरीचे, तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला मिळेल. त्यांच्याकडून महाराष्ट्रात कुठंसुद्धा पार्सल म्हणजे तो टाक तुम्हाला पाठवण्यात येतो. आपण जे टाक सांगेल ते करून देतात. अशा प्रकारे आपण टाकाची माहिती ही खंडोबाच्या देवाची आपण घ्यायची आहे. आणि खंडोबाबरोबरच आपले जे कुलदैवत आहे, ग्रामदैवत आहे, इष्टदैवत आहे यांचेसुद्धा आपण टाक करून घ्यायचे आहेत. तर ते तुम्हाला जेजुरीत टाक सराफांच्याकडे करून मिळेल किंवा पुण्यामध्ये सुद्धा काही टाक सराफ आहेत तर त्यांच्याकडून तुम्हाला करून मिळेल. तर अशा पद्धतीनं चांगल्या ज्वेलर्सकडून आपण ते टाक बनवून घ्या. प्रत्येक गावामध्ये सुद्धा असतात, पण काय केलं जातं की समजा त्यांच्याकडे आत्ता तो टाक शिल्लक नसेल तर हाच सिद्धनाथ म्हणून किंवा हाच खंडोबा म्हणून दिला जातो. तर असं न करता आपण त्याची ओळख करून घ्या की जर कुत्रा खाली असेल तरच तो खंडोबाचा टाक.
तर अशा प्रकारे आपण हे टाक जे आहेत ते तुम्ही सर्व देवतांचे तुम्ही चांगल्या ज्वेलरी ज्वेलरीवाल्याकडून बनवून घ्या आणि त्याचे पूजन करा. त्याच्याविषयीचा माझा कुलदैवतेचा टाक म्हणून एक व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. त्यामध्ये टाकाची पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण हे ओरिजिनल टाक आणि ओरिजिनल मूर्ती हे पूजूया आणि खंडोबा देवांना प्रसन्न. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री खंडोबा देवता भिन्मा. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट घे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.